प्रभाग क्रमांक 1 मध्ये जे वार्ड 12, 11 इथून जे भट्टी सुरू झाली आहे ती त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा स्थानिक लोकांचा जेव्हा विरोध होता तिथं आम्ही ठराव घेतला होता. त्या संबंधित भट्टीला आम्ही कोणत्याही पद्धतीने परमिशन देणार नाही आणि कशी झाली तरी होऊ देणार नाही. पण संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नगरपंचायतला विश्वासात न घेता, न त्याची तपशील करता त्यांना कुठून तरी कोणत्या तरी ऑफिसमधून परमिशन देऊन हे प्रकरण कोणत्या तरी वाटेवर नेऊन चिघळण्यास आणून ठेवले आहे. पण आम्ही नागरिकांचे सर्व मत घेऊन आणि स्थानिक लोकांच्या सपोर्टीने हा भट्टीचा तीव्र विरोध करतो आणि याला कशीच परमिशन देणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देत आहो.
प्रेम, दया, करुणा या तीन गोष्टींच्या बळावर संपूर्ण जगावर राज्य करता येते, असा शांततेचा सिद्धांत देणारे तथागत गौतम बुद्ध. याच तथागताने जगात प्रेम, करुणा, दया हे मर्म रुजवले. पण आज त्यांच्याच बुद्धविहाराजवळ एक देशी दारूचे दुकान चालू आहे. ज्या बुद्धांनी व्याभिचार, मद्य अशा अनेक वाईट विचारांना तिलांजली दिली, आज त्यांच्याच बुद्धविहाराजवळ हे नकारात्मक बाबी घडत आहे. समाज पेटूनही उठला आहे, मात्र प्रशासन गप्प बसलं आहे. मारेगावातील वार्ड क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 12, आंबेडकर चौक बुद्धविहार जवळील देशी दारूचे भव्य दुकान चालत आहे. आणि जेव्हापासून सदरचे देशी दारू दुकान सुरू झाले तेव्हापासून सदर ठिकाणी वास्तव्यास असलेली रहिवासी महिला, लहान मुले, मुली बसस्थानक जवळ असल्या कारणाने तसेच शाळकरी मुलामुलींना होत असलेला त्रास तसेच दारूच्या दुकानात येणाऱ्या ग्राहक हे उघड्यावर लघुशंका करतात व अश्लील भाषेत शिवीगाळ व मारहाणी करतात. एवढेच नाही तर जिल्हा परिषद व प्राथमिक शाळेजवळ आठवडी बाजार भरतो. बुद्धविहाराच्या 100 ते 120 फुटांवर असल्याने दारू पिणाऱ्या लोकांची बुद्धविहाराच्या मुख्य प्रवेशद्वारालगतच्या रस्त्यानेच मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. त्यामुळे विविध धार्मिक विधी, धम्मदेशना तसेच इतर धार्मिक कार्य पार पडत असताना अडथळा निर्माण होतो. बुद्धविहारातील शांतता भंग होते. तरी वरील त्यामुळे हे देशी दारूचे दुकान तात्काळ बंद करावे अशी मागणी या प्रभागातील समाजबांधवांनी आणि नागरिकांनी प्रशासनाला केली आहे. आता हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, संबंधित प्रशासन या बाबीकडे कितपत लक्ष देते. बघत रहा आपला हक्क मराठी न्यूज चॅनल, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.
त्रास तर आमच्या वार्डात ती भट्टी आहे, तर ती पहिल्यांदा आम्हाला नको आहे. सर्व वार्ड क्रमांक 12 इथले जे रहिवासी आहेत त्यांना भरपूर त्रास आहे, कारण दारू पिऊन येतात, गाली गलोच करतात. छोट्या मुलांचं खेळणं पण बंद झालं. तिथं ओपन प्लेस आहे, तिथं लहान मुलांना खेळता येत सुद्धा नाही आणि आमचं स्वातंत्र्य हिरावलं आहे. ते दारू पिऊन येतात, ते लोक तिथे पडून असतात, तर आम्हाला घराच्या बाहेर निघायची लाज वाटते.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की आमचे लाडके देवाभाऊ माननीय फडणवीस साहेब यांना आव्हान आहे की ही भट्टी बंद करा आणि याचा कायदेशीररित्या त्याचा तुम्ही न्याय लावा.
वार्ड क्रमांक 12, या वार्ड क्रमांक 12 मध्ये अवैध धंदे म्हणजे दारू दुकान असंच चालू झालेलं आहे. आणि आमच्या धार्मिक स्थळ म्हणजे विहाराच्या अगदी जवळ बस स्टॉप, बस स्टॉपाचा म्हणजे बस स्टॉपला पण जवळ आठवडी बाजार आणि शाळा हे सगळं जवळ येत आहे त्या दारूभट्टीच्या. तर आमची अशी इच्छा आहे की बा ती दारूभट्टी आम्हाला नकोच पाहिजे आमच्या विहाराजवळ. आणि आमच्या त्या दारूभट्टीच्या समोर ओपन प्लेस आहे, आमची लहान लेकरं तिथे खेळतात आणि महिला तिथे सगळेजण म्हणजे बसतात उठतात. तर आम्ही त्या भट्टीमुळे त्या घराच्या बाहेर निघू शकत नाही आहोत आणि लेकरं आमचे घरात किती ते वेळपर्यंत आम्ही आमचे लेकरं ठेवणार आहोत. आम्हाला ती भट्टी नकोच आहे आता. आणि आता असं आमची मागणी आहे की बा ती भट्टी तिथून उठावं. देवेंद्र फडणवीस सरांना आणि अजित दादांना आमची नम्र विनंती आहे की बा आमची त्यांनी तक्रार ती सादर तुम्ही थोडंसं लक्षात घ्यावं आणि हे दुकान बंद करावं त्यांनी.
माझं नाव निलेश तानाजी तेलंग आहे. मौजा मारेगाव येथील वार्ड क्रमांक 1 मधील इथे जे देशी दारूचं अनुज्ञप्ती क्रमांक 52 परवानाधारक परिणिता परमानंद जयस्वाल यांची जे देशी दारूचं दुकान सुरू झालं आहे आमच्या वार्ड क्रमांक 1 मध्ये, हे अतिशय मारेगावच्या केंद्रस्थानी असलेली रहिवासी एरियाच्या एकदम जवळ बनलेलं आहे, जे की शासनाची दिशाभूल करून बनावट कागदपत्राच्या द्वारे आयुक्तांकडून कलेक्टर साहेबांची अधीक्षक एक्साईजची दिशाभूल करून प्र. रा. खरात यांनी प्रशासनाची दिशाभूल करून खोटे कागद दाखवून सदर देशी दारूचं दुकान 2 महिन्यापूर्वी चालू केलेलं आहे. बघा, तर अवैध कसं, बेकायदेशीर कसं, तर स्थानिक लोकांचा विरोध आहे. त्यानंतर नगरपंचायत हद्द असल्यामुळे नगरपंचायतची NOC नाही, केलेलं बांधकाम हे बांधकाम पूर्णत्वाचा दाखला नाही, नकाशा जो सादर केला आहे त्या नकाशाप्रमाणे बांधकाम केलेलं नाही, ऑक्युपन्सी सर्टिफिकेट नगरपंचायतने नाकारलेली आहे. सोबत आम्ही स्थानिक रहिवासी 145 लोकांनी जो अर्ज तक्रार दिला होता त्यातही आम्हाला स्थानिक दाखवलेलं नाही.
त्यामुळे त्यानंतर इथे आता 2 महिन्यापूर्वी जे आयुक्तांनी जे भट्टी चालू झाली आहे, देशी दारूचं अनुज्ञप्ती चालू झालं आहे, त्यामुळे या 2 महिन्यात अगदी रेसिडेंटल R1 zone मध्ये परमिशन नसताना, वाणिज्याचा कुठलाही परवाना नसताना तिथे देशी दारूचा व्यवसाय सुरू झाला. त्यामुळे आमच्या वार्डामध्ये महिलांना, आमच्या बुद्धविहाराजवळ बुद्धविहाराची शांतता भंग झाली, आमच्या वार्डातली सामाजिक शांतता भंग झाली, आमच्या महिलांचं स्वातंत्र्य राहण्याचं धोक्यात आलं आहे. महिला आमच्या घरात राहत आहे, शाळाकरी महिला, शाळाकरी मुली, महिला, शाळाकरी इतर विद्यार्थी, आमच्या रहिवासीमधील महिला हे घरा उघड्यावर जे दारू मद्यपी लोक आहे ते आमच्या घरासमोर शेजारी उघड्यावर लघुशंका करतात आणि आमच्या महिला अशा किती दिवस घरात राहतील? साईडला पडलेले असतात, अश्लील भाषेत शिवीगाळ करतात, भांडण करतात, ओरडतात. अशा प्रकारे आमच्या वार्डामध्ये पूर्णतः शांतता भंग होत आहे. शासन इतकं निद्रिस्त का आहे? एकीकडे लाडक्या बहिणीचा प्रश्न मुख्यमंत्री आणि अजितदादा घेतात. अजितदादांच्या खात्याअंतर्गत एक्साईज म्हणजे खाता आहे, त्यांनी या बहिणींच्या वस्तीमध्येच देशी दारूचा परवाना दिला रहिवासीमध्ये. हा असा नियम आहेत का? जिथे रेसिडेंटल R1 yellow zone आहे तिथे वाणिज्य होऊ शकत नाही. असा एरिया आहे की जिथे फक्त टाउन प्लॅनिंग नुसार फक्त आणि फक्त सेवा पुरवण्यासाठी वाणिज्य होतो, तर मद्य विक्री हे सेवा कशी काय होऊ शकते राहणाऱ्या लोकांसाठी? इतके दुष्परिणाम होत आहे. यात अजितदादा एक्साईज मंत्री असल्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यांच्या लाडक्या बहिणींच्या घराच्या शेजारीच त्यांचं मुलं बाळ, त्यांच्या महिलांवर त्यांचं स्वातंत्र्य धोक्यात आणलं, त्यांच्या सबलीकरणाचा विषय घेतोय आणि इकडे म्हणजे मद्य विक्रीला ऐन गावामध्ये वस्त्यांमध्ये विकण्याची परमिशन देत आहेत. हे अवैध आहे, बेकायदेशीर आहे, याची चौकशी झाली पाहिजे.
स्थानिक प्रशासनाची मध्यस्थी होती.
हो, स्थानिक प्रशासनाची मध्यस्थी होती. नगरपंचायत आपल्या बाजूने आहे, त्यांनी कुठल्याही प्रकारचा परवाना दिलेला नाही, NOC नाकारली आहे, हरकत घेतली आहे आणि त्यानंतर कन्स्ट्रक्शन कम्प्लिशन सर्टिफिकेट सुद्धा दिला नाही, म्हणजे बांधकाम पूर्णत्वाचा दाखला. तरी जे वेदांत परमानंद जयस्वाल आहे, जे मालक आहे, ओनर आहे, त्यांनी आयुक्ताला खोटा जवाब दिला आहे की नगरपंचायतनी मला मी वारंवार NOC मागितली, बांधकाम परवाना मागितला, पण तो दिला नाही. असा खोटा जवाब देऊन प्रशासनाची दिशाभूल केली आहे. त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याचसोबत आमच्या वार्डातील काही 3 महिला आहे, नीता महेंद्र पुरटकर, सायरोनिसा पठाण आणि गुलनाज पठाण, या तिन्ही महिलांनी अनुज्ञप्ती.